आपल्याला शत्रूच्या गोटात जाऊन जाऊन लगीन लावायचंय, लगीन लगीन. अहो बाळाजी चिमणाजी यांना सांगितलं सांगितलं तुझी मुलगी असेल, तुझा मुलगा असेल, पण तुम्ही शाहिस्ते खानाच्या फौजेत जायचं, काही महिने अगोदर राहायचं, त्याच्याबरोबर चांगला दोस्ताना करायचा, चाकरी त्याची करायची, त्याच्या पोटात शिरायचं आणि एक दिवस हळूच तुम्ही तुमच्या मुलाचं लगीन काढायचं. लगीन लगीन आणि ठरलं ठरलं शत्रूच्या गोटात जाऊन लगीन काढायचं राजांच्या मावळ्याने ठरलं ठरलं. शाहिस्ते खानाला परवानगी मागितली. खान साहेब खान साहेब आम्ही तुमचंच मावळं मावळं पण वय लय झालं पोराचं, म्हणून आम्ही म्हणतो जरा थोडस लेकराचं लगीन काढावं काढावं काढूया की काढूया की. निकालो निकालो, शादी मनाना चाहते हो चाहते हो बनाओ शादी बनाओ बनाओ. लगीन ठरलं ठरलं. बँड बाजे वाजायला लागले, ताशे नगारे तुतार्या, मंगलमय वातावरण. बैलगाडीने वऱ्हाड आतमध्ये न्यायचं, बैलगाडीने वऱ्हाड आतमध्ये न्यायचं, बैलासनी खायला गवत घ्यायचा आणि गवतात तलवारी न्यायच्या. वऱ्हाड घेऊन जायचं शत्रूच्या गोटात. वऱ्हाड काय नियोजन असेल, चार पाचशे तरी माणसं असतील, दोन अडीचशे तरी असतील वऱ्हाडी राजांबरोबर. जीवाभावाची माणसं आतमध्ये गेली. कोण कोण होता? नेताजी, तानाजी, फिरंगोजी, येसाजी, बाळाजी, चिमणाजी, बाजी, मोरोपंत, सर्जेराव, जेधे, बहिर्जी नाईक, विश्वासराव, महादजी, विठोजी, या सगळ्या माणसांना राजांनी आपल्या बरोबर घेतलं. बैलगाडी झोपले गेली, गवता आतमध्ये नेली, वराडे आतमध्ये नेले गेले. खान साहेब हजर हजर. वा वा. पण राजाने याच वक्ताचा डाव साधला. राजा साध्या पोशाखात आलेले. बजाओ बजाओ, शादी हो रही है, नगारे बजाओ, बांसुरी बजाओ, तबला बजाओ.
जल्लोष होना चाहिए, सारे खुशियां मनाओ. शादी मुबारक हो, मुबारक हो, शादी आपको मुबारक हो. बालाजी, चिमणाजी, सर्जेराव जेधे सगळे राजांच्या पाठी आली. मोरोपंत आणि नेताजी आपल्या तुकडीशी आम्ही सांगितलं तिथं सांगितलं, जिथं थांबायचं तिथं ठरलं. आणि लाल महालाचा छापा पडला. राजांचा पठाण सरदार इब्राहिम खान, मोठा लग्नात रुबाब त्याचा. वा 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 वा, काय रुबाबाचा हाऊस त्याची. पण त्याला माहिती नव्हतं आपल्यावर काळ कव्हा चालून येणार आहे ते. शाहिस्त्याचा मुलगा बी अब्दुल फतेह तिथं आला होता बापाला भेटायला, कारण बापाचाच लाल महाला झाला होता. लाल महालात छापा मात्र राजांनी सहा चार सोळाशे त्रेसष्ट या दिवशी टाकला. लग्न ठरलं याच दिवशी, छापा टाकला याच दिवशी. आतमध्ये गेले आणि बघता बघता अचानक कापाकापी चालू झाली, अचानक रणधुमाळी चालू झाली. वर वधू सगळे लवकरात लवकर बाहेर काढले गेले, जसे काढता येईल तसे. पण काढायचे कसे? इतकं सोपं नव्हतं. शत्रूच्या गोट्यातून बाहेर निघलं. एक ते सव्वा लाखाचा फौज फाटा होता लाल महालाच्या काठाला. मारायचा तेवढा शत्रूनीच मारलं शत्रूला. आणि मराठेच बोंबा ठोकीत म्हणाले, गनीम गनीम गनीम. मुसलमान सरदार गनीम गनीम म्हणत लाल महालात शिरले शिरले आतमध्ये आतमध्ये. पण तोपर्यंत शाहिस्त्या गाठला राजांनी. राजांनी कमरेची तलवार बाहेर काढली काढली. शाहिस्ते खान खान शाहिस्ते खान खान बाराबंदी पोशाख असायचे जुने जुने. तो ड्रेस अगदी लेडीज सारखा दिसायचा दिसायचा. लेडीजचे ड्रेस असायचे तसेच तसेच. तोंडावरती पांघरून घेतलं आणि काही माता माऊल्या मेहंदी लावत आतमध्ये नटत बसल्या होत्या. हात त्यांच्यात जाऊन बसला बसला. येसाजीला सांगितलं, येसाजी येसाजी खान कुठे खान कुठे शोधा इथे, खान कुठे खान कुठे. आता खान बायकांमध्ये लपला होता. ते म्हणलं पर्दा करो पर्दा करो. बाकीच्याला म्हणलं पर्दा करो. शिवा भोसला भोसला शत्रु को नहीं छोड़ेगा छोड़ेगा लेकिन शत्रु की भी क्यों ना औरत हो औरत हो उसे नहीं मारेगा. हम गद्दारी कर सकते हैं लेकिन शिवा भोसला गद्दारी नहीं कर सकता. पर्दा करो पर्दा करो. तोंडावर पांघरून घेतलं. अहो काय शत्रूचा शत्रूवर विश्वास होता हो. आज मित्राचा मित्रावर विश्वास राहिला नाही, कारण मित्र बी त्या लायकीचे राहिले नाही विश्वास ठेवायचे. अवघड झालंय दुखणं दुखणं. काय शत्रूचा शत्रूवर विश्वास होता.
शाहिस्ते खान म्हणतो, पर्दा करो, वो शत्रु को मार सकता है लेकिन शत्रु को औरत को नहीं मार सकता, पर्दा करो. करो. सगळ्यांनी पडदा केला. पडदा केला. येसाजीने सांगितलं, येसाजी येसाजी खान शोधा, खान शोधा. येसाजीने सांगितलं, राजा राजा तो दोन नंबरच्या कप्प्याला तिथं उभा राहिला बा. राजे पळाले पळाले. शाहिस्त्यानं तिथून पळ काढला पळ काढला. इकडून पळतो, तिकडून पळतो, उडी खाली टाकणार. अंधाराच्या रक्तात, अंधाराच्या प्रहारामध्ये राजांचा वार तलवारीचा झाला तो शाहिस्ते खानाच्या सरळ हातावर हातावर. शाहिस्ते खान वरून खाली उडी टाकत होता. वर हात राहिला होता, खाली लोंबला होता. वरचे वर तीन हात तुटले, तीन बोट तुटले. त्या तिन्ही बोटाचं नाव होतं शी वा जी. राईट साईडचा हात त्याचा, उजवा हात. जेवणच त्याला करता येत नव्हतं भविष्यात. ह्या हाताने जेवायला चालू केलं. चुकून शाहिस्ते खान वाचला तिथं, चुकून. एकदा का शाहिस्ते खान राजांच्या हातात सापडला असता की मग मात्र शाहिस्ते खान जित्ता राहत नव्हता. त्याची बोट तुटली. सहा चार सोळाशे त्रेसष्ट आणि खानापासून पुणे मोकळे झाले अवघ्या तीन दिवसात. आठ चार सोळाशे त्रेसष्ट. तीन वर्ष लाल महाल कवाली ऐकत होता. तीन वर्ष लाल महाल सुलतानांचा अन्याय उघड्या डोळ्यानं पाहत होता. तीन वर्ष लाल महाल कवाली ऐकत होता, घुंगरा ऐकत होता, माता माऊल्यांची छेडछाड ऐकत होता, पाहत होता. पण आजपर्यंत सुलतानी सत्तेच्या ताब्यात गेलेला हा लाल महाल पुन्ह्यांदा राजांना येऊन मिळाला होता. जणू देहूच्या निघालेल्या तुकाराम महाराजांनी निघावा पांडुरंगाची मूर्ती डोळ्यात ठेवून आणि एक महिन्यानंतर माझ्या पांडुरंगाला भेटावं, तसं तीन वर्षानंतर माझ्या राजांना माझा लाल महाल मिळाला होता.